mumbai च्या लालबाग परिसरामध्ये प्रवाशासोबत एका bestbus चालकाचा वाद झाला आणि त्या वादानंतर चालकाचं नियंत्रण सुटलं आणि बसनं काही वाहनांना धडक बसलेली आहे. राणी लक्ष्मीबाई चौकाकडे जात असताना मद्यधुंद प्रवाशानं चालकाशी भांडण केलं आणि त्यानंतर चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं. या प्रकरणामध्ये kalachauki पोलिसांनी पुढचा तपास सुरू केलाय असं समजतंय. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून आपण याबाबतचे तपशील घेणार आहोत. धनंजय, नेमका काय हा सगळा प्रकार घडला होता हे सविस्तर सांगा. प्रवासी सगळे सुखरूप आहेत का आणि यामध्ये जो कोणी दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली आहे का?
रिद्धी, काल साडेआठच्या दरम्यान रात्रीची ही घटना घडली आहे. लालबाग सिग्नल जवळ एका मद्यधुंद प्रवाशाने चालकाशी वाद घातला आणि त्याच दरम्यान त्याने जी स्टेअरिंग आहे चालकाची ती डाव्या बाजूला वळवली आणि त्यामुळे ओला उबेरमध्ये चालणारी जी चारचाकी गाडी आहे तिला धडक दिली.
जी
त्यानंतर काही पदचारी होते, दुचाकीस्वार होते, त्यांनाही धडक लागली आणि त्यानंतर हा अपघात जो आहे तो घडला. आपण जर पाहिलं तर काल रविवारचा दिवस होता आणि या लालबागच्या परिसरामध्ये बाप्पाचं आगमन सुरू होतं धूमधडाक्यात, त्यामुळे वाहतूक कोंडी होती आणि अशा सगळ्यात काही गाड्या ज्या आहेत त्या या बस मार्गामध्ये पुढे उभ्या होत्या आणि त्यातच वाद झाला आणि ही स्टेअरिंग फिरवण्यात आली आणि त्यामुळे काही जणांना जे आहे ते ह्यात दुखापत झाली.
हम्म जी
त्यांच्यावर सगळ्यांवर जे आहे ते नऊ जण आहेत, त्यांच्यावर केम रुग्णालयात सध्या उपचार सुरू, त्यापैकी दोन जण जी आहेत ती थोडी गंभीर असल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते.
हम्म
ते दोन्हीही पदचारी महिला होत्या अशी सुद्धा माहिती येते. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात kalachauki पोलिसांनी त्या मद्यधुंद असलेल्या प्रवाशावर गुन्हा दाखल केलेला आहे.
हम्म
हा गुन्हा जो आहे तो सी आर मधून नोंदवण्यात आला, म्हणजे पोलिसांनीच हा स्वतःहून गुन्हा जो आहे तो नोंदवून घेतला आहे. यातमध्ये कोणताही तक्रारदार नाहीये. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात कारवाई जी आहे ती सुद्धा करण्यात आलेली आहे.
जी
मात्र अशा प्रकारची घटना घडली जी ती अत्यंत वाईट घटना आहे, कारण की कुठेतरी अशा प्रकारे प्रवासी चढतात, अशा घटना होतात.
हम्म हम्म
मात्र यामुळे इतर व्यक्तींना जो आहे तो आपल्या जीवाशी खेळ खेळावा लागत असल्याचं चित्र जे आहे ते समोर आलेलं आपल्याला पाहायला मिळालं.
हम्म
रिद्धी.
जी धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.